नमस्कार. बिलोली तालुक्यातील चिंचाळा या गावामध्ये बोगस घरपावत्या देऊन शासनाची फसवणूक करणाऱ्या ग्रामसेविकेवर योग्य ती कारवाई व्हावी असे चिंचाळा येथील मारुती रावसाहेब जाधव हे तक्रारी अर्ज माननीय गट विकास अधिकारी, पंचायत समिती बिलोली यांच्याकडे देण्यात आले. यामध्ये बोगस पावत्या देऊन शासनाची फसवणूक करणाऱ्या ग्रामसेविकेवर योग्य ती कारवाई व्हावी असे नमूद केलेले आहे. असे नाही झाल्यास दिनांक 10 ऑक्टोबर 2025पासून चिंचाळा येथील ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषणासाठी बसणार असेही या अर्जामध्ये नमूद केले आहे. मारुती रावसाहेब जाधव यांनी चिंचाळा गावातील नागरिकांना न्याय मिळवून. नमस्कार. मी आज बिलोली तालुक्यातील चिंचाळा या गावी आले असता मला मारुती रावसाहेब जाधव यांच्याकडनं उपोषणाला बसलेली आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने या ठिकाणी आले असता त्यांचे मागण्या काय आहेत ते वाचलो व त्यांचे कागदपत्र तपासलो. त्यावर असं निश्चीकरण दिसून येत आहे की या ठिकाणी खरोखरच गावच्या विकासासाठी आलेल्या निधीचा वापर गैर कामासाठी किंवा अतिरिक्त स्वतःच्या फायद्यासाठी वापरण्यात आलेला आहे असे निदर्शनात आलेत. व आपण मारुतीरावचं काय म्हणणं आहे एकदा ऐकून घेऊ. या मारुतीराव.
नमस्कार. मी 15 वित्त आयोग अंतर्गत 2021 ते 2025पर्यंत जे 15 वित्त अंतर्गत जे आमच्या गावच्या विकासासाठी सरकारने दिलेला निधी किती आला आणि ते निधी कुठे खर्च केला याची मला माहिती द्यावी आणि बँकेत स्टेटमेंट द्यावी, बँकेत स्टेटमेंट द्यावी. आणि आमच्या गावामध्ये सरकारने अनेक लोकांची घरं पडून गेली, त्या घरं पडून गेली त्या लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत, रमा योजनेअंतर्गत योजना आली, घरकुल आले, पण ते घरकुलाची योजनेअंतर्गत या सरपंच आणि ग्रामसेवकांनी ग्रामस्थाकडून घरपट्ट्या वसूल केल्या. घरपट्ट्या केल्या तर केल्या, पण 2000 देत असताना घेतले नाही. 5000 असेल तर 5013 रुपये द्या अशी आणि द्या. आणि ज्या लोकांना घर बांधायचं त्यांनी 20,000 द्या अशी मागण्या केल्या. मग मला माहिती मिळाल्यानंतर मी माहिती अधिकार अंतर्गत त्यांनी मागणी केली, पण ते सत्यप्रत मागिली, बँकेचं स्टेटमेंट मागिली, पण कुठेतरी मला हे पावती ओरिजिनल असताना ग्रामपंचायतच्या सेवक कर्मचाऱ्यांनी, सेवकांनी आणि ग्रामसेवकांनी हे मला भोगस पावत्या दिल्या. आणि माझी सुनावणी पंचायत समितीमध्ये असताना स्वतः विस्ताराधिकारी उपस्थित होते, पण मला भोगस पावत्या दिल्या. आणि आमच्या गावात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे घरकुल आलेत, काही लोकांना गरीब आहेत त्यांना जागा नाही, जागा उपलब्ध करून द्यावी, हे सर्व मागणी मी आज अमर उपोषण ठेवलेली आहे. आणि प्रशासनाची दखल घेऊन संबंधित कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी आणि त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि ज्या लोकांना घरं नाहीत, जागा नाही, त्यांना जागा उपलब्ध करून द्यावी, या मागणीसाठी मी या अमरण उपोषणाला बसलेले आहे.